एकतर अधिवेशनात आम्ही मतदारसंघ राज्यातून सगळे देशातूनच लोक खूप अपेक्षेने येतो. राज्यातले, देशाचे, परराष्ट्र मंत्रालयाचे अशी अनेक गंभीर विषयांवर चर्चा करण्यासाठी एक पॉलिसी म्हणून आम्ही सगळे इथे येतो. आणि जेव्हा गदारोळ होतो किंवा चर्चा होत नाही तेव्हा आम्हाला खूपच अस्वस्थ वाटतं, कारण इतक्या लांबून आम्ही सगळे येतो. सगळ्या देशातल्या खासदारांचा, मंत्र्यांचा वेळ, पार्लमेंटमध्ये होणारा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी अस्वस्थ करणाऱ्याच असतात, कारण का पार्लमेंट हे अर्थातच चर्चेसाठी आहे. आणि ह्यावेळेस वेगळा अनुभव असा जो मला जाणवला ह्यावेळेस की विरोधक तर करतच होते आंदोलनं, जो त्यांचा अधिकार आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये, त्याच्यामुळे विरोधकांनी ज्या गोष्टी करायच्या तेव्हा आंदोलन हे बाहेर केलं संसदेच्या, पण ह्यावेळेस पहिल्यांदा सत्तेमधला पक्ष ही आंदोलन करताना दिसला. हे खरं तर म्हणजे माझी सगळ्यांनाच दोन्ही बाजूंना विनंती राहील की एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चाही झालीच पाहिजे. मतं वेगळी असणं ही ह्याच्यात काही गैर नाही, पण पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टरची ना माझी विनंती राहील की पार्लमेंट चालवायची जबाबदारी ही सत्ताधारी पक्षाची असते आणि सत्ताधारी पक्षांनी पुढाकार घेऊन चर्चा केली पाहिजे, कारण का शेवटी संसद ही चाललीच पाहिजे. सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथे आम्ही येतो आणि त्याच्यामुळे सरकारने याची जबाबदारी घेतलीच पाहिजे. आणि दुर्दैव आहे की या बाबतीत मला खूप प्रांजळपणे सांगावं लागेल या देशातल्या मायबाप जनतेला की यावेळी सरकार हे अपयशी ठरलेलं आहे संसद चालवण्यात. मी आज अर्जुन मेघवालांना भेटले, मी आज भूपेंदर यादवांना भेटले, मी आज वाणिज्य मंत्री पियुष गोयलांना कांद्याच्या भावाच्या निमित्ताने भेटले. त्यामुळे मी तर रोज पाच सहा मंत्र्यांना रोजच भेटते आणि मी ते फोटोही टाकते, ट्विटही करते. त्यामुळे माझ्यासाठी जर म्हणजे आमची एका सशक्त लोकशाहीमध्ये जरी आम्ही विरोधात असलो तर सत्तेत असलेल्या लोकांकडे जाऊन आपल्या भागाची, राज्याचे प्रश्न हे सोडवावेच लागतात ना, ह्यालाच लोकशाही म्हणतात.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.